आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजच्या दिवशी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वतंत्र करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझे नाव श्रद्धा रामशिरावार. मी इयत्ता तिसरी शिकते. मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. पूज्य गुरुजन व माझ्या विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट रोजी आपण ध्वजारोहण का करतो? कारण याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झालं. त्यासाठी अनेक देशभक्तांना भक्तांनी लढा दिला, अनेक देशभक्त शहीद झाले. त्यामुळे आपण सुखाची भाकर खाऊ शकतो. पण माझे त्या वीरांना कोटी कोटी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डाल डाल पर सोने की चिड़िया कर दे बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे व माझे सर्व गुरुजन वर्ग व विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐका हे माझी नम्र विनंती. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल खूप खूप शुभेच्छा. आपण खूप भाग्यवान आहोत, कारण आपण स्वतंत्र भारतात जन्माला आलो. त्यामुळे आपण हक्काने जगू शकतो, शिक शिक्षण घेऊ शकतो, प्रगती करू शकतो. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले बलिदान दिले आहे. म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. म्हणून आपण त्यांचे स्मरण करूया आणि एक शपथ घेऊया. मी माझा देश स्वच्छ ठेवीन, मी माझा देश हिरवागार ठेवीन, मी माझ्या देशाचे नाव उच्च करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे वा.
हर्षदा गणेश गोडके. मी आता तिसरी शिकते. मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐका ही माझी नम्र. स्वातंत्र्या स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारत भुजा पराक्रमाला मुजरा माझा मानाचा.
याला याला उठवा आता, हे बाबू काय नाव,
भारत भुजा पराक्रमाला मुजरा माझा मानाचा. सन्मान्य व्यासपीठ, पूज्य गुरुजन व विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
याला भाषण करायला लावा.
स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान देऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. इंग्रजांशी संघर्ष केला, खूप त्रास भोगला. त्यांच्यामुळेच आज आपण स्वतंत्र आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.